प्रिय मित्रांनो, आज नवीन वर्ष आणि नवीन वर्षानुसार आपल्याला बायबलमध्ये पहिल्याच वाचनात दाखवलेलं आहे की परमेश्वर आशीर्वाद देतो आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने तो आपलं संरक्षण करतो. परमेश्वराच्या आशीर्वादाने तो आपल्याला त्याची कृपा आणि त्याचं सामर्थ्य देतो. परमेश्वराच्या आशीर्वादाने तो आपल्याला शांती आणि आनंद देतो. त्याची दया आणि क्षमा आपल्याला मिळते, आपलं तारण होते. आणि म्हणून आजच्या दिवशी आपण परमेश्वराकडे फक्त आशीर्वाद मागूया, कारण त्याच्या आशीर्वादाने सगळं काही आपल्याला जीवनात पुरेपूर मिळते. आणि म्हणून आपण पाहतो की त्या काळात सुद्धा त्या मेंढपाळांना आशीर्वाद मिळाला आणि जगातला तारणाऱ्याचं तोंड पाहण्याचं भाग्य त्यांना लाभलं. आज आपण पाहतो की त्यावेळेला मरिया ही देवाची आई झाली, कारण तिला देवाचा आशीर्वाद होता. म्हणजे अशा प्रकारे बायबलमध्ये निरनिराळ्या लोकांना देवाचा आशीर्वाद मिळाल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये जी महत्कृत्य घडलेली आहेत ती आपण पाहतो. आज आपण त्या बायबलमध्ये पाहिलं तर अब्राहमसारखा माणूस, ज्या माणसाला परमेश्वराचा आशीर्वाद मिळाला आणि तो 100व्या वर्षी एका बाळाला जन्म देतो, त्याच अब्राहमला आपण पाहतो की परमेश्वर 175 वर्षाचं आयुष्य देतो. जेव्हा आपण मोशेकडे पाहतो तेव्हा मोशे हा एक सामान्य माणूस, पण परमेश्वर त्याच्याद्वारे त्याला आशीर्वाद देऊन त्याच्याद्वारे किती मोठी क्रांती करतो आणि भल्या मोठ्या समुद्रातून रस्ता करून तो आपल्या लोकांना वाचवतो. म्हणजेच त्याच्याद्वारे कसे चमत्कार घडतात आणि त्या चमत्काराद्वारे ह्या इस्रायल लोकांची मुक्ती कशी होते हे आपल्याला दाखवलेलं आहे. आणि म्हणून परमेश्वराचा हा आशीर्वाद हा खरोखर महान आहे. प्रिय मित्रांनो, जेव्हा आपण दावीदकडे येतो तेव्हा हा दावीद गोलायतसारख्या एवढ्या बलाढ्य सेनापतीला कसं एका छोट्याशा दगडाने गोफणीत घेऊन तो मारतो आणि ठार करतो, ह्या अनुषंगाने परमेश्वराचा आशीर्वाद त्याच्याबरोबर होता म्हणून ते शक्य झालं. प्रिय मित्रांनो, त्याबरोबरच आपण शमशॉन पाहतो. हा सॅमसन किंवा शमशॉन ह्याला परमेश्वराची ताकद दिली होती. त्या ताकदीद्वारे त्याने एका सिंहाला, त्याच्या अंगावर धावून आलेल्या सिंहाला त्याने हातात धरून त्याला फाडून टाकलं. एवढं सामर्थ्य त्याच्यामध्ये परमेश्वराने दिलं होतं. म्हणजे परमेश्वराच्या या कृपा सामर्थ्याने आपण बरंच काही करू शकतो. आणि विशेषतः जेव्हा आपण पाहतो की दानियेलसारख्या माणसाला जेव्हा त्या विरोधी लोकांनी सिंहाच्या जाळ्यात टाकलं तेव्हा त्याला काही होऊ शकलं नाही. एवढा परमेश्वर त्याच्या बरोबर होता, परमेश्वराचा आशीर्वाद त्याच्याबरोबर होता. आणि म्हणून आपण नव्या करारात योहानच्या ह्या कालच आपण पाहिलेलं आहे की योहानला त्याने जळत्या किंवा उकळत्या तेलाच्या भट्टीत टाकलं आणि तरी देखील तो माणूस हा अगदी जिवंत राहिला आणि त्याच्या अंगाला थोडंसं देखील काही परिणाम झाला नाही. म्हणजे हे देवाचे आशीर्वाद आहेत, हे किती महान आहेत आणि त्याची कल्पना आपण करू शकत नाही. म्हणून जीवनामध्ये फक्त परमेश्वराचा आशीर्वाद आपण मागितलं तर परमेश्वर आपल्याला भरपूर काही देऊ शकतो. आणि म्हणून आजच्या ह्या दिवशी नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच देवाला सांगूया की आम्हाला खूप आशीर्वाद दे, म्हणजे खूप अशा देणग्या दे ज्याचा उपयोग आम्हाला जीवनामध्ये स्वतःसाठी, कुटुंबासाठी आणि इतरांसाठी करता येईल आणि सर्वांचं भलं करता येईल. म्हणून आपण प्रार्थना करूया.